बाबांना बाय कर, बाय. चल फिरायला, चला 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 या. ठेबू ए बघ कोण आलं, दीदी. ए दीदीच्या मागे आला तो. <laughs> बाय कर दीदीला, दीदी बाहेर चाललीये. बाय कर. Very good.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते.
खेळायचं तिच्यासोबत, ती गेली बघ. कपाटात कोण लपलंय? कोण लपलंय? ये बाहेर ये, बाहेर ये, ये. शान ग माझं बाळ ते, ये.
आत्ताच खाली जाऊन शर्विलला खूप छान खेळून आणलं, कारण त्याला रोज दिवसातून एकदा दोनदा एकदा तर न्यावंच लागतं खेळायला, नाही तर तो अजिबात ऐकत नाही. म्हणजे त्याला असं बाहेर फिरावं वाटतं आणि आता सध्या खूप गरम होतंय, घरामध्ये कंटिन्यू बसून बसून तो खूपच जास्त बोर होतो. सो म्हणलं त्याला खाली घेऊन जावं, तर खालून मी खेळून आणलं. खूप छान मातीत वगैरे वाळूत खेळला. आणि मी त्याला कधीच असं धरून ठेवत नाही की असं म्हणत नाही मातीत खेळू नको, हे करू नको, ते करू. हां, थोडंसं जपून, कारण मातीमध्ये काचा वगैरे असू शकतात किंवा काहीतरी टोकदार त्याला लागू शकतं, तर थोडंसं काळजी घ्यावी लागते. अदरवाईज मी त्याला खेळू देते. मी पण याच मातीतली आहे, तर मला मातीत खेळायला लहानपणापासून आपण खेळतोच आहोत. तर इथं लहान मुलांना म्हणजे आता का खेळू द्यायचं नाही, तर मी त्याला नेहमी खेळू देते, असं अडवत नाही, जास्त अडवत नाही. तर खेळून आणलं आणि वरती आले, तयारी केली थोडीफार. तर आज मला बनवायचं आहे डोसा. डोसा पोळी बघूया काहीतरी बनवते, आणि बटाट्याची भाजी आणि झणझणीत अशी चटणी बनवणार आहे, खोबऱ्याची चटणी. तर मी सगळी तयारी केली. आता इथे बघा तुम्ही, बटाटे सुद्धा मी कट करून ठेवलेत, त्याच्यानंतर कांदा, त्याच्यानंतर मिरची कट करून ठेवले, सगळं मी तयार केले. कारण light जात होती त्याच्यामुळे मध्ये मध्ये मला शूट करता येत नव्हतं. तर आता म्हणलं लाईट आले तर आधी चटणी करून घ्यावी. तर मी खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी आधीसुद्धा शेअर केले, तो video मी शेअर करते, शॉर्ट पण केलेली आहे, ती सुद्धा शेअर करते, तिथे तुम्ही बघू शकता. तर मी आधी चटणी करून घेते, त्यानंतर लगेचच आज बटाट्याची भाजी बनवणार एकदम साध्या सोप्या पद्धतीनं, ते सुद्धा तुम्हाला सांगते.
Thank God माझी माझी चटणी बनवून झाली आणि पुन्हा light गेली. तर आता ही जी तुम्हाला light दिसते ना, तर आम्ही 5 महिने म्हणजे शर्विल जेव्हा 5 महिन्याचा होता तेव्हा मी इथे आलेलो, तेव्हा सतत light जात होती. आणि नंतर मग स्वप्नील बोलले की चल आपण चार्जिंगचे बल्ब आणूया. तर घरात आम्ही इथे 4 रूम आहेत, तर मी 3 ठिकाणी 2-3 ठिकाणी तर आम्ही लावलेलेच आहेत. त्याचं कारण असं की <clears throat> चार्जिंगचे बल्ब खूप फायद्याचे यासाठी की मी लावूनच ठेवते ते सतत, म्हणजे संध्याकाळ झाली तर मी लावून ठेवते. त्याचं कारण असं की शर्विल कोणत्या तर कोपऱ्यात खेळत असतो, तर अचानक जेव्हा light जाते ना तर सगळीकडे अंधार होतो. तर हे मी अनुभवले, कारण मी एक दिवस त्याला शोधत शोधत अंधारातून आलेले की तो कुठे आहे, आणि त्याला तेव्हा आवाज पण म्हणजे तो आवाज देत नव्हता एवढा, शांत राहायचा एकदम शांत. तर मी शोधत खूप घाबरलेले. आणि बॅड लक असं की त्यावेळेला मोबाईलही नव्हता माझ्या हातात की मी मोबाईलचा टॉर्च लावून त्याला शोधेन, आणि स्वप्नीलही घरी नव्हते. तर त्यावेळेला माझी खूप जास्त धांदल उडालेली. ती जी घटना घडली त्यानंतर स्वप्नीलने पहिल्यांदा जाऊन चार्जिंगचे बल्ब आणले. तर 2 ठिकाणी आम्ही लावलेले आहेत. किचनमध्ये तर एक लावलं आहे, कारण मी सतत किचनमध्ये असते आणि शर्विल पण माझ्या मागे मागे किचनमध्ये सतत ये जा करत असतो. आणि एक हॉलमध्ये लावला आहे, हॉलमध्ये खेळण्यासाठी वगैरे त्याला जास्त जागा असते. आणि म्हणजे किचनच्या लाईटच्या उजेडात अजून 2 रूममध्ये आरामात उजेड पोहोचतो आणि हॉलमध्ये वेगळा एक बल्ब, म्हणजे असं सगळ्या रूममध्ये आरामात उजेड जातो. तर चार्जिंगचे बल्ब एवढ्यासाठी आणले की light गेली की ते ऑन आपोआप होतात. जर स्विच ऑन असेल ना, स्विच ऑन असेल तर आपोआप चार्जिंगचे बल्ब ऑन होतात. तर त्यामुळे तुमचं काम अगदी सोपं होऊन जातं. म्हणजे सोपं म्हणजे लहान मुलं असलं की खूप अचानकच light गेली की काय करणार ना, कोणाचं लक्ष असेल नसेल, तो पडेल कुठे काय. आणि अचानक light गेली की मुलं सुद्धा घाबरतात, घाबरून जर तो कुठे धडपडला काय तर ते डोळ्यावर पडेल. तर याच्यासाठी आता या बल्बच्या उजेडात मला माहिती नाहीये पुढचं मी कसं करेन काम, पण आपलं महत्त्वाचं काम झालंय जे की चटणी, बाकी त्याला तडका वगैरे तर द्यायला या लाईटमध्ये होऊ शकेल, त्यामुळे काही टेन्शन तर नाहीये. आता बघूया पुढचं कसं कसं करायचं. तर याआधी तुम्ही बघितलेलं आहे खोबऱ्याची चटणी आहे ती मी कशी बनवते काय, तर ते मी आता तडका देऊन तयार करून ठेवते. म्हणजे light आले की मग फटाफट मला डोसा पण बनवायचा आहे आणि बटाट्याची भाजी, तर त्याची सगळी तयारी करून ठेवले, ती पण करते. तर हे बघा आला आला. आता ही light जी आहे ना त्याच्यामुळे हा आरामात खेळतो, काही टेन्शन नाही, कुठे पडत नाही काय नाही. तर अंधार झाला की ठरल्याप्रमाणे मी चार्जिंगचा बल्ब लावते, याच्यासाठी खूप ते फायद्याचं आहे, म्हणजे आमच्यासाठी खूप फायद्याचं आहे, तो कुठे पडत नाही. चला त्याचं गाणं चेंज करून द्यायची वेळ झाली, कंटाळला तो, मी आलेच.
इथे मी थोडीशी मोहरी टाकली. आता जेव्हा मोहरी थोडीशी तडतडेल त्यावेळेला एक चमचा जिरा, जिरा थोडा फुलला ना की मी टाकणार आहे इथे हिरव्या मिरच्या. कढीपत्ता मी नाही टाकला कारण लगेच कढीपत्ता टाकला ना की तो खूप तडतड असा उडतो ना, तर त्यासाठी मी आधी थोड्या मिरच्या टाकते आणि मग कढीपत्ता. फ्लॅश ऑन करूनच दाखवते तुम्हाला. तर मिरच्या आपल्या चांगल्या तेलामध्ये भाजलेत, कढीपत्ता टाकलेला आहे. आता यामध्ये कांदा, हा कांदा मी उभा बारीक असा पातळ चिरलेला आहे. इथ्यातला आता कांदा थोडासा फ्राय होतोय, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते शर्विल काय करतोय.
काय करतोय?
त्याला अशी गाणी लावून दिलेत म्हणजे तो थोडासा शांत बसेल, नाही तर मला काही जेवण बनवू नाही देणार. आता तुम्हाला इथे दिसत असेल, इथे अजिबातच light नाहीये. आली लाईट. ओ वाव, light आली. बरं झालं light आली. आता light आल्यामुळे मी माझं बाकीचं काम करू शकते. आणि हा आलाच इथे. एक गोष्ट मी विसरले इथे, थोडा कांदा परततानाच मी ना याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट पण घालते, तर मी विसरले घाईमध्ये, ते आता ठीक लगेच परतून होईल. आता थोडी टाकते आणि हळद पण टाकले. आता थोडंसं परतली ना त्यातलं थोडा कच्चेपणा जाईपर्यंत परतते आणि त्यानंतर आपण कट केलेले बटाटे घालणार आहोत. आता यामध्ये चवीप्रमाणे आपल्या मीठ घालायचं आणि छान परतायचं. आपली भाजी तयार आहे. आता फक्त त्याच्यावरती मी कोथिंबीर कट करून घातली की झालं. तर शर्विल माझ्या कडेवर बसला, त्याच्यामुळे असं ना कॅमेरा खूप हलतोय. हे बघा असा कडेवर येऊन बसला, त्याच्यामुळे मला बनवता येत नाही video. एका हातात मोबाईल आणि एका हाताने भाजी बनवायचं, पर्याय नाहीये, असंच असतं. <laughs> काही हरकत नाही, तो बसणार असंच, त्याला आता घ्यायचं आहे. तर भाजी तर तयार आहे. ह्याला मी थोड्या वेळाने आता थोडीशी वाफ चढवण्यासाठी आता मंद गॅसवर एक मिनिटभर फक्त मी ठेवणार आहे, जास्त वेळ काही नाही ठेवणार आहे. आता हे झाकलं आणि फक्त एक ते 2 मिनिट फक्त याला वाफ चढू देणार आणि त्यानंतर गॅस बंद करणार. आणि नंतर थोड्या वेळाने छान असं कोथिंबीर कट करून त्यावरती पसरणार कोथिंबीर, म्हणजे छान कोथिंबीरचा फ्लेवर राहील. चला, आपली भाजी तयार आहे. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पसरते. आता इथे माझी भाजी बनवून झाले आणि पुन्हा light गेली. इथे मी बॅटर असं पीठ काढून ठेवलेलं आहे, याच्यामध्ये मीठ आणि पाणी मिक्स केलं आहे. तर हे रेडीमेड आहे, विकत आणलेलं तयार आहे. मी बनवते थोड्या वेळात, आता बघूया.
गेलं तिकडं.
अशा प्रकारे आता जेवण तयार झालेलं आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या video ला लाईक आणि शेअर करा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुन्हा जेव्हा मी नवीन video अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.